नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वॉशिंग मशीन योजना याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत आणि अर्ज कसा करायचा आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरू करूया. तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ग्रामीण भागातील महिलांना शासनाकडून अनेक प्रकारच्या योजना राबवण्यात येत आहेत. तर आता नवीन योजना आहे, ही म्हणजेच योजना आहे वॉशिंग मशीन फ्रीमध्ये योजना इथे दिली जाणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये ही योजना फक्त ग्रामीण भागातीलच महिलांसाठी ही योजना राबवली जाणार आहे. यासाठी कोणकोणती कागदपत्रे राहणार आहेत आणि अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे तुम्हाला इथे लागणार आहेत, संपूर्ण माहिती इथे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये कोण कोण या योजनेसाठी पात्र राहणार आहे, तर व फ्री वॉशिंग मशीन योजनेसाठी, तर मोफत वॉशिंग मशीन योजनेसाठी लाभ घेण्यासाठी व्यक्तीने भारताचे नागरिक असणे गरजेचं आहे किंवा मोफत वॉशिंग मशीन योजनेअंतर्गत महिलांना या योजनेचा लाभ एकदाच घेता येणार आहे. जर त्यांना आधी पण भेटलेले असेल तर याचा लाभ घेता येणार नाही. तर महिलांचे कौटुंबिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा जास्त नसले गरजेचं आहे आणि योजनेअंतर्गत महिलेचे वय 20 वर्षापेक्षा जास्त आणि 40 वर्षापेक्षा कमी नसावे. योजनेअंतर्गत विधवा व अपंग महिलांना योजनेसाठी इथे प्राधान्य दिले जाणार आहे. तसेच याच्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, तर मित्रांनो, इथे तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी उत्पन्न दाखला, वयाचा दाखला आणि जातीचा दाखला असे सर्व डॉक्युमेंट इथे तुम्हाला लागणार आहेत. तसेच त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो, विधवा असेल तर त्याचं प्रमाणपत्र, अपंग असेल तर अपंगाचं प्रमाणपत्र आणि रेशन कार्ड असे प्रकारे हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये अजून काही अटी आहेत. तर याच्यामध्ये अटी कोणकोणत्या, तर उत्पन्न मर्यादा इथे तुम्हाला वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 1.20 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. त्याच्यानंतर सरकारी योजनेचा लाभ म्हणजे कुटुंबातील कोणताही सदस्य EPFO किंवा इतर सरकारी योजनेचा लाभार्थी नसावा असे हे ना इथे सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये आधार डॉक्युमेंट तर तुम्ही सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये अजून एक डॉक्युमेंट आहे, बँक खाते, म्हणजे तुमचं इथे एक बँक खात्याचं पासबुक तुम्हाला इथे लागणार आहे. तसेच पासपोर्ट साईज आकाराचा इथे एक तुम्हाला फोटो लागणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.